जमलेल्या माझ्या तमाम मराठी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, सव्वीस तारखेला अतिरेकी हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या आपल्या पोलीस जवानांना आपण एक मिनिट उभं राहून इथे श्रद्धांजली अर्पण करायची आहे. धन्यवाद. अनेकांना प्रश्न पडला होता, ठाण्यात सभा का घेतली आणि सभा आत्ताच का घेतली? खरं तर काही कारण नव्हतं. काही जण सांगत होते पत्रकार परिषद घ्या, काही जण सांगत होते की सभा घ्या. म्हटलं पत्रकार परिषद घेण्यापेक्षा सभा घेतलेली बरी. वेडं वाकडं काहीतरी कानावरती तुमच्या पडण्यापेक्षा थेट तुमच्याशीच बोललेलं काय वाईट. आणि नंतर विचार केला की म्हटलं ठाण्यात का सभा घ्यायची? म्हटलं अटक ठाण्यात झाली होती, सभा पण ठाण्यात घेऊन टाकू. आता जिकडे जिकडे अटक होईल तिकडे तिकडे सभा. सरकारने विचार करावा. अटक झाली त्या दिवशी काय काय झालं, काय काय घडलं, जे घडलं नाही तेच मी वर्तमानपत्रामधनं वाचत होतो. मग एका वर्तमानपत्रामध्ये दिलं तर मला म्हणे सकाळी इंडियन टॉयलेट लागतं का वेस्टर्न टॉयलेट लागतं ह्याच्यावरती पण चर्चा. च्यायला काय बोलायचं आता, जणू का हे धुवायला यायचे. मी रत्नागिरीवरनं निघालो तिकडे, मला माहिती होतं <clears throat> जेव्हा माझ्या सर्व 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 सहकाऱ्यांना जेव्हा रात्री उचलायला सुरुवात झाली आदल्या दिवशी, मला कल्पना होती मला हे हात घालणार आणि माझी पूर्ण तयारी होती. मला जेव्हा तिकडे गाडीमध्ये बसवलं त्यांनी, आता माझ्या डावीकडे पूर्ण आवाज बंद हवा, मला पूर्ण आवाज बंद. रत्नागिरीला ज्या वेळेला दोन अडीच वाजता मला पोलीस न्यायला आले, म्हटलं चला गाडीमध्ये बसलो, आपला माझा मानेचा पट्टा लावला, कमरेचा पट्टा लावला, बसलो गाडीमध्ये. सकाळची वेळ होती, थंड होतं, आलो इथे. मग त्या काय ती बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्सच्या पोलीस स्टेशनला आणलं मला. ए आता बस रे, जेवढे उभे आहेत तेवढे उभे राहू दे, आता कोणी बसा बसा करू नका, आता शांत उभे राहा.
मग तिकडे गेलो, तिथे गेल्यानंतर मला त्या सगळे पोलीस आले, मला बोलले की आता डॉक्टर येतील. म्हटलं डॉक्टर काय करायचे? नाही तपासणार. म्हटलं येऊ दे. मग एक कोणतरी महिला आल्या, त्यांनी माझा हात हातात घेतला, म्हणजे ब्लड प्रेशर तपासायला, आणि त्यांनी ब्लड प्रेशर तपासलं, नॉर्मल. मग त्यांना प्रश्न पडला आता काय करायचं. मग तिथे घेऊन गेले कोर्टामधनं, कोर्टामधनं मग इथे कल्याणला आलं. जेव्हा ते आणत होते त्याच वेळेला मला कळलं. राहायची तयारी करूनच आलो होतो मी. महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी, मराठी भाषेसाठी कितीही वेळा मला जेलमध्ये जायला लागलं तरी कितीही वेळा जेलमध्ये जाईन, पण या विषयापासून तो बरंही मागे मी हटणार नाही. एवढं सगळ्यांनी ध्यानात ठेवावं, सगळ्यांनी लक्षात ठेवावं. आणि तुम्ही तर नक्की रे, तुम्ही म्हणजे हे हे घेऊन फिरतात ना असे असे, नाही आपले मराठी चॅनलवाले नाहीत, हे आपले हिंदीवाले तिथले सगळे. चालू केलं असेल आता, मी एवढं बोलल्यावरती सुरू केलं असेल. फिर उगला Raj Thakre जहर झालं तिच्या आईला सुरुवात. यांच्या खाली ब्रेकिंग news, कशाची ब्रेकिंग news द्यायची हेही कळत नाही. खरं तर ही सभा मी अठरा तारखेला घेणार होतो, सतरा अठरा काहीतरी एकोणीस काहीतरी शनिवार रविवार होता मागच्या वेळेला. पण मला सांगितलं इथे काहीतरी कार्यक्रम आहे त्याच्यामुळे घेता येणार नाही. मग मला त्यांनी विचारलं चोवीस तारीख रिकामी आहे, चोवीस तारीख चालेल का? म्हटलं चोवीस तर चोवीस. आता चोवीस तारीख दिली, मला काय माहित तो उत्तर प्रदेश दिन वगैरे काहीतरी साजरा होत होतो. अरे मला एक गोष्टच कळत नाही, अरे त्या उत्तर प्रदेशमध्ये तो दिन साजरा होत नाही, तो इथे काहीही संबंध नाही त्याचा. असा कुठचाही उत्तर प्रदेश दिन नावाची गोष्टच नाहीये. आणि म्हणून मी मागच्या वेळेला जे बोललो होतो ते आजही मी आपल्याला तेच सांगतो की हे इथले जे कोणी नेते आहेत ना, हे आपली आपली स्वतःची ताकद दाखवण्यासाठी एक एक दिवस वाढवतायत. ते असले तुम्हाला ताकद दाखवतायत महाराष्ट्रामध्ये येऊन, या आम्ही किती वाढलो बघा, आम्ही किती पसरतोय बघा. असं काही उत्तर प्रदेश दिनच नाहीये. आणि याच्यावरती हे सगळे राजकारण करत बसणार. माझं संरक्षण काढून घेतलं, काय मूर्ख सरकार आहे. ह्यांना वाटलं संरक्षण होतं म्हणून मी बोलत होतो.
अरे वडिलोपार्जित आलेलं थोबाड आहे ते माझं, त्याचा संरक्षणाशी काय संबंध? जे महाराष्ट्राच्या योग्य आहे ते मी बोलणारच. तुम्ही संरक्षण द्या नाही तर संरक्षण काढा. माझं खरं संरक्षण हे समोरचं, हे जे समोर बसलंय ना, हे काय मला सांगतायत? आज जेव्हापासून हे सगळं संरक्षण बिवरक्षण काढून घेतलं, आपले सर्व पक्षाचे माझे सगळे सहकारी रात्रंदिवस माझ्या घरावरती पहारा देतात. कुठून ऋण फेडणार त्यांचं मला कळत नाही. मी दिवस रात्र बिचारे तिकडे बाहेर बसलेले असतात, घराच्या बाहेर असतात. आळीपाळीने एक दिवस लावून प्रत्येकाचा लावून असे प्रत्येक जण तिकडे बसलेले असतात. कित्येकदा मी घरात जेव्हा बाहेर पडतो मला कळत नाही यांच्याशी मी काय बोलावं. एक एक अख्खा अख्खा दिवस ते सगळे रात्रंदिवस तिकडे बसलेले असतात, रात्री पहारा देत असतात. हे सगळ्यात महत्वाचं. या सगळ्या गोष्टी कशासाठी करतोय, कोणासाठी करतोय? का वेड लागलं होतं मला? आज पण काही कशाचा कशाला संबंध नाही. सभा घेतली, नोटिसा सुरू. याला कागद जास्ती झाले का यांच्याकडे? प्रक्षोभक बोलू नये, हे करू नये, ते करू नये, मग तुम्हीच बोला येऊन. आतापर्यंत मी इतक्या सभा घेतल्या, इतक्या गोष्टी केल्या, मग त्याच्यामध्ये पत्रकार परिषदा झाल्या, माझ्या माझ्या मुलाखती झाल्या, माझे लेख लिहून झाले, मी सभा घेतल्या. त्या सगळ्या सभा, ती सगळी भाषणं ही सरकारने तपासून झाली, एवढं काही सापडलं नाही त्याच्यात. परत पुढची सभा घेतली की नोटिसा, काही बोललं नाही की भाषणबंदी. म्हणजे मला अजूनही कळलं नाही, ज्या वेळेला या देशामध्ये बाबरी मशीद पडली, ब्याण्णव त्र्याण्णवची दंगल झाली, बॉम्बस्फोट झाले, त्यावेळेला देखील या देशामध्ये कधी कुठच्या नेत्यावरती भाषणबंदी लागली नाही, ती फक्त एकट्या Raj Thakreवर, फक्त माझ्यावरती भाषणबंदी. ही भाषणबंदी कशाची आहे माहितीये का? हे दिल्लीमध्ये बसलेल्या सगळ्या लोकांसमोर नतमस्तक होणारे आमचे महाराष्ट्रातले राज्यकर्ते दळिद्री, यांच्यामुळे ही भाषणबंदी, यांच्यामुळे. मी परवा दिवशी ठाणे कमिशनर, पोलीस पोलीस कमिशनर त्यांना मी फोन केला, परवानगीच देत नव्हते. म्हटलं अहो आता काय झालं? नाही नाही पण ते जरा थोडंसं सांभाळून. म्हटलं काय सांभाळून, कधी नाही सांभाळून बोललो म्हटलं मी.
या सगळ्या गोष्टी करत असताना मी त्यांच्याशी हा सगळा विषय बोलत होतो. मी त्यांना म्हटलं एक गोष्ट करा, म्हटलं तुम्ही मला आणि माझ्या सहकाऱ्यांना नोटिसा पाठवायच्या अगोदर या हिंदी आणि इंग्रजी चॅनलला पहिले नोटिसा पाठवा की तुम्ही वेडं वाकडं काहीतरी या देशामध्ये दाखवत बसू नका म्हणून. यायला समजत नाही तर विचारून तर घ्या ना टाकायच्या अगोदर. मराठी भाषा कळत नाही, वाटेल ते ट्रान्सलेशन करून टाकत असतात आणि मग उगला Raj Thakre जहर. यांच्या यांच्या टीआरपींसाठी या सगळ्या गोष्टी चालणार. हे बघा इथे माझ्याकडे आता इंडिया टुडेचा आत्ता गेल्याचा इश्यू आहे. ज्या इंडिया टुडेमध्ये आतमध्ये त्यांनी जाहिरात केली आहे. कोणी जाहिरात केली? आज तक. त्यांना आता काही करायचं नाही आणि नंतरही काही करायचं नाही. त्या बिचाऱ्यांचं काही नाही, ते आपलेच आहेत. हे यांचे मालक बसलेत दिल्लीत, यांचा काही संबंध नाही या पोरांचा. हे सगळी मराठी पोरं आहेत. नाही तर घ्यायला एकेकाला कोपच्या, तर तसलं काय करू नका. हे आपलेच आहेत ते सगळे, त्यांचा काय दोष? ते आपले इथे फुट फुटेज घेणार आणि तिकडे पाठवून देणार, विल्हेवाट ते लावतात. हे नाही, माझ्या नावाने बोंब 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 मारायची. हिटलर काय म्हणायचं काय अजून काय वाटेल ते म्हणायचं, मला काय फरक पडतो? दिवसभर आपला माझाच थोबाडा. अरे आता काय तिथे काय, बस करा ना आता, काय चाललंय काय तिकडे आता? बस झालं आता, खूप झालं तुमचं तिकडे, शांत बसा पहिले. हे आज तक जाहिरात केली त्या, कसली जाहिरात? टीआरपी रेटिंगची. सर्वात जास्ती T R P, leadership powered by consistency अशी त्याची हेडलाईन. आणि मग त्याच्यामध्ये खालपासून वरपर्यंत टीआरपी सर्वात जास्ती कोणाचा, मग त्याच्यामध्ये आज तक, Zee news, Star news, India T V, N D T V India, I B N seven, C N N I B N, Times Now. Obama victory सर्वात जास्ती, सगळ्या ठिकाणी सर्वात जास्ती आज तक. Obama victory eighteen point seven. Trust vote, विश्वासदर्शक ठराव जो झाला आता मनमोहन सिंगांचा, ट्रस्ट वोट किती टीआरपी? नाईन्टीन पॉईंट थ्री, सर्वात जास्ती त्यांचा.
Delhi blast, bomb blast झाले ते twenty one point seven. Mumbai terror attack आत्ता जो झाला तो twenty two point one. Bindra's gold medal twenty three point five. Rail budget thirty four percent. Union budget thirty six point two आणि Raj Thackeray controversy forty one point four. हेच असे टाळ्या मारायला इडे बनवतात आपल्याला, दिवसभर आपलं ते ते दाखवत बसतात. ये गाडी से उतरे, ये गाडी में चढे, ये गाडी आगे निकली, ये गाडी पीछे आई, एवढंच, अजून काही नाही. अभी निकलने वाले हैं, अभी निकलते ही होंगे, अभी बाहर आ गए हैं, देखे कुत्ते के साथ खेल रहे हैं. अरे तुला काय आहे की नाही फुटेज बिटेज, किती वेळ वाया घालवतो लोकांचा. यांना कोण देणार नोटीस? यांच्या दिल्लीमधली माणसं, यांच्या इथल्या ऑफिसमधली माणसं ज्यावेळेला वेडं वाकडं करून ज्यावेळेला तिकडे दाखवत असतात लोकांना, नाही ते गैरसमज तुम्ही लोकांमध्ये पसरवत असता, काय तमाशा बनवून ठेवला सगळा. इतका महत्वाचा आणि गंभीर विषय तुम्हाला जर समजत नसेल तर नुसते तमाशे कसले करता, धंदा करता याच्यावरती. सव्वीस तारखेला देखील त्या ताज आणि ओबेरॉयमध्ये जे काही घटना घडली, तमाशा करून ठेवला सगळा. यांना कोणी बोलायचं नाही. यांच्या तोंडाला येईल, यांच्या मनाला वाटेल ते यांनी करत बसायचं आणि देशाने भोगत बसायचं. काहीच लाजा वाटत नाही ना. तिथे अतिरेकी शिरलेत आणि सांगतायत काय, पहिले खबर हमने दी. याच्यात पण कॉम्पिटिशन. या लोकांना विचारणार कोण, या चॅनलवाल्यांना? मी खास हे जे बोलतोय हे सगळे हिंदी आणि इंग्रजीवाले. या सगळ्या गोष्टींवरती देश नाचवत बसायचा आणि यांना कोणीच काही विचारायचं नाही. त्या ताजमध्ये ज्यावेळेला अतिरेकी शिरले, त्यातल्या आतल्या एका अतिरेक्याबरोबर ह्यांचा माणूस फोनवर बोलतोय, जो पोलिसाला नाही सापडत तो ह्यांना सापडतो. नंबर कुठून रे मिळाला तुम्हाला? तुमचे काय अतिरेक्यांशी संबंध आहेत का? ह्यांना बरोबर नंबर मिळतात. हे फोनवरती त्यांच्याशी बोलणार, जेवलास का, कशासाठी एवढं करतोस तू, काय हवंय तुला?
हे अतिरेक्यांशी बोलणार फोनवरनं आणि आमचे बाहेर पोलीस मरणार आणि त्याच्यामध्ये हे वरती परत पसरवणार काय? हेच आम लोकांमध्ये मेसेजेस काय पाठवायचे? Where is Raj Thackeray, here is Raj Thackeray. आणि हे जर संपवायचं असेल ना या सगळ्या गोष्टी, या राज ठाकरेच्या हातामध्ये सत्ता देऊन बघा परत कोणाची हिंमत होते का फक्त बघा तुम्ही. आणि गंमत म्हणून मी बोलत नाही, मी मला फालतू पोकळ धमकी द्यायची गरज नसते. मी विषय कुठचा काढतोय, मी बोलतोय कोणत्या गोष्टी, मी या राज्याच्या गोष्टी बोलतोय, मी या मराठी माणसाच्या गोष्टी बोलतोय, मी या मराठी भाषेच्या गोष्टी बोलतोय, तिथे आज घुसले अतिरेकी, वेअर is Raj Thackeray? या याला कशाचा कशाला काही संबंध आहे का? ह्या सगळ्या गोष्टी हे ठरवणार. त्या उत्तर प्रदेश मध्ये जाऊन अमिताभ बच्चन यांनी प्रचार केला होता. मागे बोललो होतो ना मी तीन मेला, उत्तर प्रदेश में है इतना दम, यहां है क्योंकि गुन्हेगारी कम, गुन्हेगारी कम. आता मायावतींच्या वाढदिवसाला खून झाला, विचारलं का उत्तर प्रदेशमध्ये वेअर is Amitabh Bachchan म्हणून? कारण यांचा अजेंडा सेट झालेला आहे या सगळ्या लोकांचा, दिल्लीच्या लोकांचा. यांची यांचं कामच आहे मुंबई स्वतंत्र करायची महाराष्ट्रापासून, हा एकमेव अजेंडा आहे. यांचे बाप जादे खाली उतरले पाहिजेत. मुंबई महाराष्ट्रापासून स्वतंत्र करण्याची तुम्ही फक्त गोष्ट करूनच तर बघा. पण बाबांनो, यांचं सगळं चाललंय ना ज्या पद्धतीने, वाईट या गोष्टीचं वाटतं मला की आपल्याकडचे राज्यकर्ते आणि आपल्याकडचे विरोधी पक्ष हे सगळं ज्या वेळेला संसदेमध्ये बोंबलत होते, त्या लालू प्रसाद यादव आणि तो कोण तो नितीश कुमार आणि तो अजून कोण होता तो पासवान, त्याला बघितलं की असं वाटतं आंघोळ करतो की नाही. सगळे कसे एकत्र आले बघा. तुम्ही दक्षिणेकडे जा, त्यांच्या त्यांच्या प्रश्नावरती कुठच्याही पक्षाचे असतील पण खासदार एकत्र येतात, एकत्र बोलतात, एकत्र भांडतात, पक्षीय वैचारिक मतभेद बाजूला सोडतात. अशा वेळेला ज्या वेळेला राज्याचं हित, राज्यातल्या लोकांचं हित, भाषेचं हित ज्या वेळेला तिकडे येतं त्यावेळेला सगळेजण एकत्र येतात.
एकमेकांचे चेहरे न पाहणारे हे सगळेजण, लालू प्रसाद यादव आणि पासवान आणि हे सगळे लोक या सगळ्या प्रकरणामध्ये बरोबर एकत्र आले. तो कोणतरी एक मुलगा बसमध्ये चढून फायरिंग करतोय, सगळ्यांना दिसतंय. आमच्या महाराष्ट्रातल्या पोलिसांनी त्याला गोळ्या घातल्या आणि त्याला मारलं. आमच्याच लोकांना विचारतायत पोलिसांवरती म्हणे इन्क्वायरी लावा. त्याला साधं पकडता नसतं का आलं? रिव्हॉल्वर त्याच्या हातात, एकाच्या पहिल्यांदा मांडीत गोळी घातलेली त्यांनी, सगळ्यांना बसमध्ये धमकवलेलं, पोलिसांनी त्याला सरेंडर हो म्हणून पण सांगितलं. त्यानंतर पण न होता पोलिसांनी काय करायला पाहिजे होतं? त्यांनी अजून जर चार पाच जणांना मारले असते तरी तुम्ही पोलिसांनाच दोषी धरलं असतं, आणि त्याला मारलं तरी तुम्ही त्यांनाच परत दोषी धरताय. काय अपेक्षा तरी काय? आता पण सव्वीस तारखेला आमचे तुकाराम ओंबाळे यांनी ती गन पोटात धरली, त्याच्या सगळे पोटात गेल्या गोळ्या, आतमध्ये गेल्या गोळ्या. एवढी आमची माणसं शहीद झाली. अहो, एक अतिरेकी सापडून दिला, पण आमच्या महाराष्ट्रात.